जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री आणि कृष्णाचे पप्पा आणि इकडं हे विलास सर. आणि आता आम्ही चाललोय काहीतरी खाण्यासाठी बनवायला घेऊन यायचं, कारण हे हॉटेल नेहमी म्हटलं ना आधीच फ्लॅट आहे आणि इकडं दोन रूम आहेत, ही सरांची आणि ही आमची. आणि खूप सुंदर किचन पण मिळालेत आम्हाला, त्याचा आम्ही पुरेपूर फायदा उचलणार आहे. तर चला जाऊया थोडीशी शॉपिंग करायला. तर आम्ही चालत चालत एका मॉलमध्ये आलेलो आहेत, हो ना सर?
फोटो काढा ना लगेच.
आणि मॉलमध्ये जाण्याच्या आधी कुठं जावं तेच कळत नाही. मॉल कोणता आहे, बिल्डिंग कोणती, सगळीकडून बिल्डिंगचं जंगल. ओ गॉड. हा,
तिथून तर निघालो, पण मॉल आम्हाला माहीत नव्हतं कुठं जायचं, कसं जायचं. पण म्हणतात ना शोधांती परमेश्वर, तर आम्ही शोधत शोधत आम्हाला मिळालं. पण इथं ना म्युझिक चालू असल्यामुळं मला इथला व्हॉइस काढावा लागला, नाही तर आपल्याला कॉपीराईट मिळाला असतं त्यामुळं. आणि काय घ्यायचं दोघ तिघांनाही डिसाईड नव्हतं काय करायचे, कारण तिथं फक्त आम्ही शि शिजवू शकत होतो, पोळ्या वगैरे बनवू नाही शकत होतो. तर त्यामुळं काय घ्यायचं, तर खिचडीच करावं लागणार होती. तर खिचडी पुलाव बनण्यासाठी काय काय साहित्य लागणार तर ते आम्ही शोधत होतो. आणि तिथले प्राईस जरा आमच्या छत्रपती संभाजीनगरपेक्षा जरा जास्त स्ट्रॉंग होते, पटत नव्हतं, पण काय करणार. मग शेवटी आम्ही पाच किलो तांदूळ घेतले. एवढे तर काही लागणार नव्हते, पण यांना दोघांना कोण सांगणार, पण चला घेऊया. आणि इत आणि मी यांना म्हणत होती इथं दिल्लीतही येऊन आपण नवीन संसार थाटतोय, किराणा शोधतोय, मजा येत होती. तर शेवटी आम्ही पाहिजे ते सामान आम्हाला मिळालेत आणि आता इथून निघायचे. थोडा भाजीपाला आम्ही नंतर तिकडून ॲड केला.
दिल्लीत येऊन पण राशनच गोळा करतोय काय, परत संसार थाटायचा.
हे दोघं जण तर असे गार्डनमध्ये फिरल्यासारखे चालत होते, मला भारी वाटलं म्हणून म्हणलं चला यांचा व्हिडिओज बनवते आता.
हम्म, गाणं म्हणा, ये दोस्ती हम नहीं छोडेंगे.
कट जाएगा सफर साथ चलने से कि मंजिल आएगी.
मी पण होती ना त्या व्हिडिओ मध्ये.
Yes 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 yes.
दिल्लीमध्ये पण नवीन संसार सुरू केलाय चार दिवसाचा. आणि कुठं पण जा, पेटपूजा करावीच लागते काय.
येस.
हा, तर
Button कोणता अभी?
झालं झालं, चालू चालू.
झालं झालं, आता
ठीक आहे.
अभी हम आता आम्ही बासमती राईस खाणार आहे, पुलाव एकदम हान हाणणार आहे.
बनवायचंय घरी जाऊन तरी पण. आणि तरी पण आम्हाला किती सर पैसे किती लागले?
आपल्याला
पैसे नसेल
अकराशे सहासष्ट,
आकाश
पैसे नसेल सांगत.
वन वन सिक्स सिक्स. मग सांगत असते तर नाही येईन ना. आता तेच मजा करते सगळीकडे. पनीर आपल्या शेतात किती गोबी असते बघा ना, आज विकत आणावं लागली. केवढ्याची माहीत नाही मला, मी लगेच सांगितले असतं. दिल्लीमध्ये किती रुपयाला गोबी मिळते. त्याच्यात बटाटे. आज जितकं लागणार आहे तितकंच घेऊया आपण.
चल, मी मदत करू का काही?
मग
चल.
बिर्याणी मसाला पण आणला. दोन कांदे घेऊया.
शेंगदाणे,
डाळी झाला संसार सुरू येतो.
डाळ.
आता याला धुवून घेऊया. याला काढायचं तर इथं पाणी सगळं व्यवस्थित आहे बघा. आणि हे दोन्ही दोघं माझे हेल्पिंग हँड आहे आज. मज्जा आहे ना माझी. सर कांदा कापतायत, इकडं पण कांद्याचं हे चालू आहे. आधीच रडायला लागले काय तुम्ही? आवाज नाही.
It's a team work.
हा, आणि बाहेर बघा किती सुंदर दृश्य दिसते आमच्या बाल्कनीतनं. ते पण ब बघण्यासारखंच आहे. छान आहे ते एकदम नजारा.
कांदा.
मला वाटतंय आज माझ्या किचन मध्ये गरजच नाही, माझ्यासाठी रेडीमेड पुलाव बनणार आहे ना. हाव म्हणा ना ते पटकन.
पातेले सगळे फोटो आमचेच आहे.
काय सांगितलं आता?
कांद्याला सांगतोय माझं नाव बाळासाहेब आहे.
हे लंबे लंबे कापा असं नका.
ठीक आहे का मग हे आता?
हा असेच. सर काय करताय?
लक्ष्मणराव सोलतोय.
इकडं कांदा, इकडं लसूण, आणि मी फक्त मार्गदर्शन करते.
हो,
चुकायचं नाही आहे काही. किती सर?
एक पायली झालं, हे दोन पायली.
एक पायली.
आम्ही कसे गावाकडचे माणसं आहे.
हम्म
हो, बेतानं झालं पाहिजे सगळं.
हम्म बेताना
कसं झालं पाहिजे बाळासाहेब?
दे आता.
हां,
तिघांच्या तीन वाट्या बस झाल्या.
आणि मापात पाप नाही झालं पाहिजे बरं का.
<laughs> त्याची त्याचीच खायची त्यांनी. वरतून व्हिडिओ बी बनवला. झालं सर सगळं कट करून?
हे बघा एकदम,
हम्म
बाळाची खिचडी काढावं लागणार आहे आपल्याला याच्यातून.
हम्म इकडं काय चाललंय?
हे घ्या, एकदम भारी पनीर कट झालं इकडं बघा.
हा छान कट केलं जरा, चांगला एक्सपिरियन्स आहे.
अरे
जय श्री गणेशा. आमचा पुलाव एक नंबर आहे.
काय करताय तुम्ही दोघं?
पुला पनीर पुलाव बनवताय सर.
आता पनीर पुलाव बनवायचा आज.
ओ, काय काय घेतलं त्यासाठी तुम्ही?
आता ही कढई घेतली, हे मटेरियल, हे
हे हे मटेरियल सगळ्यांनी कट केलंय.
वा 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 वा,
तिकडं तांदूळ आहे,
आमचे मसाले
अमेझिंग. आणखीन ह्याच्यासाठी तांदूळ पण लागतील ना?
आता आहे ना सर, हे काय भिजत टाकले ना
तांदूळ पण आहे.
वाव, आणि त्याच्यासोबत डाळ पण लागते म्हणे.
सगळे.
वा वा वा, अमेझिंग.
सगळ्यात पहिले लसूण घेऊया हळूहळू.
गडबड नको करू.
आता कापायला हे नव्हतं त्याच्यामुळे मोठं मोठं ठेवलं.
हम्म? ऐ.
होय, शेंगदाणे शेंगदाणे पुलावमध्ये नसत्या पण आम्हाला आवडतं म्हणून आम्ही टाकतो, कारण त्याच्यात प्रोटीन आहे ना, मग भूक लागली लागणार नाही नुसतं, आमच्याकडे दुसरं काही नाही. आणि याच्यासाठी आम्ही पनीर, लसूण, कांदा, अद्रक जरा थोडीशी घ्यायची होती म्हणून आम्ही नाही कॅन्सल केली, कारण आम्हाला जास्त दिवस नाही राहायचं ना, चारच दिवसाचं, मग आम्ही थोडं थोडं आणलं. आता हे सगळं छान मस्त परतून घेऊया आणि त्याला वाफ काढूया. पण आमचं भांडच लय छोटे आहे, आता कसं काय जमणार माहित नाही. चक्क मदत करताय ना,
अरे बाप्पा, भूक लागली आहे.
घरी नाही येत किचन मध्ये का? भूक लागली बस. मग तिखट ऍड करूया.
पण
सरसरीत करायची सर,
हां.
ए, आज सगळं इतकं लय तिखट होईन ते काय आहे?
नाही होणार, कलर असतो त्याच्यामध्ये, इकडचं तिखट ते आपलं घर तिखट.
चमचा चमचा.
आता थोडीशी हळद घेऊया आणि मीठ लास्टला टाकूया सगळं बघून. छान मिक्स करूया आता याला.
वाव.
बटर पुलाव पण बनणार आहे आमचा, कारण आम्ही याच्यात बटर पण ऍड करणार आहे. कलर आला छान आता. आणि भाज्यांचा त्या सगळ्याचा काय म्हणतात ते खमंग वास सुटलाय सगळीकडं.
खमंग खमंग.
तरी अजून मीठ नाही टाकलंय त्याच्यामध्ये, मीठ टाकल्यावर अजून जास्त येईल. आता तांदूळ बसवूया याच्यात धुतलेले. जय श्री गणेश आमचे होऊ दे चांगले आता.
पाणी पाणी.
चला ऍड करूया पाणी. आता मोजून नाही, आता जरा
बस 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 बस.
पाणी गरम झालं.
गरम आहे, थंड पाणी मग ते वेळ घेणार लई. जुगाड, इंडियन जुगाड.
मीठ टाका.
मीठ टाकूया आता. आता आमचं पातेलं गच्च भरलेलं आहे. आता हे चहाचं पातेलं आहे, याच्यामध्ये काढून घ्यायचे. आता तिखट मीठ सगळं भाज्या मिक्स केल्यात आता, पण ते शिजणार नाहीये. पातेलवरून काही झाकण ठेवायला पण आमच्याकडे काही नाहीये, तर काढा आता.
सात.
हम्म. चांगलं काम करून घेतलं ना मी. <laughs> सापडत नाही ते असे लवकर. हम्म. आणि आता दोन ठिकाणी खिचडी शिजणार. पहिले एक शिजवतो, खाऊन घेतो, आणि दुसरी शिजायला ठेवून देतो. चला करूया. भारी आहे ना जागा.
खिचडी ये लवकर. कॅलेंडर खाना लाव आहे मिस्टर इंडिया मधल्या सारखं. ओके पप्पा खाना लाव.
बस दोन मिनिट.
ओके पप्पा खाना लाव. मला चमचम द्या सर वाजवायला.
त्या याच्यासारखी कथा झाली, पाणी कमीच पडू राहिले याला.
काय गाडीची
बिचारे दोघं पण थकले, आता स्नॅक्स खायला गेले.
अरे ते याच हा
हम्म?
ते
तिकडे चिडतन बरं का ते.
जय जिजाऊ, जय
नाही नाही.
हो, अरे तिकडे चिडतन बरं का.
शिवराय, जय श्रेणी. तिकडे वास आला. तर एवढी मेहनत करून आपली खिचडी झालेली गरमागरम.
हम्म.
अहो इकडं सांगा
एकदम भारी, एक नंबर झाली खिचडी.
कोणी बनवली?
मी
सगळ्यांनी बनवली.
सगळ्यांनी
बच गया.
हम्म.
भारी एकदम.
भारी बनवली सर खिचडी.
आता गाणं याला वेट लॉसचं ते क्या करू मुझसे टाइम.
हम्म.
आता Thank you.
महाराज सबकी जय हो, अन्नदाता सुखी भव.
हा, इतकी वाट बघितली खिचडी शिजायची. शिव आता बघा गरमच खाताय. म्हणतात ना होऊस तर दम आहे पण न्यूज तर दम नाही. तो प्रोग्राम सुरू झालाय आता.
एसी चालू करा.
चला आता भूक लागली आहे, एसी लावा, पंख्याची स्पीड वाढ वाढवू आपण, एसी नको.
पंख्याची स्पीड वाढवली तरी चालेल.
तर आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला, आमची जर्नी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की लिहा. तर आपण थांबूया आता. उद्या आजचा पहिला दिवस दिल्लीमधला खूप छान गेला. असंच मस्त नवीन नवीन दिवस कसे जात आहेत ते बघूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तर आज थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे सर.
राधे राधे.
राधे राधे.